गेल्या अनेक दिवसांपासून पारनेर तालुक्यातील गटातील राजदेव हे दाम्पत्य सातत्यानं सामाजिक उपक्रम राबवत आहे. यामध्ये अंध, अपंग, मुकबधीर बांधवांसाठी त्यांनी अनेक वेळा सिव्हिल या ठिकाणी कॅम्प आयोजित केला होता. त्यातीलच एक कॅम्प आज या ठिकाणी पार पडला. भावी जिल्हा परिषद सदस्य सोनियाताई रवींद्र शेठ राजदेव आणि nileshlanke प्रतिष्ठान यांच्या वतीनं जिल्हा शासकीय रुग्णालय या ठिकाणी या कॅम्पचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर कॅम्पमध्ये बासष्टहून अधिक लाभार्थ्यांनी लाभ घेतला. दिव्यांग बांधवांचे मोठ्या प्रमाणात हाल होत असतात. असा एखादा कॅम्प आयोजित केल्यानंतर त्यांना अनेक अडचणी या सुटसुटीत होतात आणि त्यांना लवकरात लवकर त्यांचं प्रमाणपत्र मिळण्यासाठी मदत होते. आतापर्यंत अनेक दिव्यांग बांधवांचं कल्याण सामाजिक कार्यकर्त्या सोनियाताई रवींद्र शेठ राजदेव यांनी केलंय. पाहुयात तर लोकांच्या काय प्रतिक्रिया.
सतरा तारखेला हे केलं होतं आम्ही, ते ते केलं होतं. आता तपास करायला गेलो ते म्हणले आत्ताशी तेरा ऑगस्टचं चालू आहे आमचं. राजदेव नाही, काम चांगलं झालं. त्यांनी दिलं की आम्हाला काही त्रास झाला नाही, काय नाही. त्याशी आम्ही त्याशी ठेया माणूस आणि आम्ही काम करून घेतलं. त्यांनी ते म्हणतात तेरा तारखेचं अजून चालू आहे आत्ताशी.
दादा भाऊ बाळू चिकणे हे अपंग आहे, याच्यामुळं खूप हे झालं ना पायाचं. रवी राजदेव, सोनिया राजदेव.
हा, हे मंडळीचं आहे ना, अपंगाचं जे प्रकरण होतं का ते राजदेव सरांमुळं आपलं व्यवस्थित मार्गी लागले असं नाही का. नाही नाही सरांनी ना काम होत नव्हतं, त्यांनी करायला लावलं सरांना. डॉक्टर साहेबांनी ना ते दिलंय, आता पुढं आता प्रोसेसिंगला आहे.
सोनिया रवींद्र शेठ राजदेव यांच्या मार्फत सावरगाव या ठिकाणी, सावरगाव, पिंपळगाव, नांदूर पठार जवळपास सर्व गावांमध्ये यांनी भरपूर वेळेला कॅम्पच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काही रेशन कार्ड असतील, बांधकाम मजुरी कार्ड असतील किंवा काही अपंग सर्टिफिकेट असतील, या सर्व गोष्टी सोडवण्यामध्ये सर्वांमध्ये सर्वात मोठा पुढाकार त्यांनी घेतला आणि म्हणून हे भ- भरपूर लोकांच्या समस्या सुटल्या या कॅम्पमधून. त्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतो.
माझं नाव तुकाराम देवराम डोकळे, राहणार खडकवाडी, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. तर मी इथं अपंग सर्टिफिकेटसाठी आलेलो आहे. मला अ, रवींद्र राजदेव यांनी फार मदत केलेली आहे. त्यांचा कॅम्प असल्यामुळे आज त्यांनी बोलावलेलं आहे इथं. सोनिया राजदेव यांनी पण आम्हाला आज इथं बोलावलेलं होतं, म्हणून आम्ही आता इथं आलेलो आहे आणि आम्हाला हे सर्टिफिकेट भेटणं अशी आम्हाला खास त्यांच्यापासून गॅरंटी आहे असं वाटतंय.
ते अपंगाचं पत्र का प्रमाणपत्र काढायचं म्हणून आलेले मुलाचं, ते सोनियाताई बरोबर. हा, फायदा होतो ना.
माझे नाव कैलास बाजीराव बेलकर. मी कन्हेर या ठिकाणी या ठिकाणी आज कॅम्पसाठी आलेलो आहे. या अगोदर बी राजदेव सर असतील, मॅडम असतील, यांनी कॅम्प घेऊन मग तो या सर्टिफिकेटचा असेल किंवा गाव पातळीवर राशन कार्डाचा असेल, वैयक्तिक जेवढे माणसाला काम काम अडचणी येतात त्यामध्ये अगदी मोलाचं सहकार्य आजपर्यंत राजदेव सर असतील, मॅडम असतील यांनी केलेलं आहे. यापुढेही ते करतील असे या असं मी आशा बाळगतो.
सौ सोनिया रवींद्र राजदेव, टाकळी ढोकेश्वर जिल्हा परिषद गट. आज अ, नगर सिव्हिल येथे अ, nileshlanke प्रतिष्ठानच्या वतीने तसेच रवींद्र शेठ राजदेव यांच्या संकल्पनेतून आज कॅम्पचा चौथा चौथा कॅम्प आहे आणि या मार्गातून नगर दक्षिण भागातील सगळे चौदाशे पन्नास लोकांना प्रमाणपत्र मिळाले. तसेच आपले टाकळी ढोकेश्वर जिल्हा परिषद गटात चार साडेचारशे लोकांना प्रमाणपत्र वा- वाटप करण्यात आले. तसेच मूक, बधीर, अपंग, कर्णबधीर अशा लोकांना या गोष्टीचा खूप जास्त फायदा होण्यात आला. लोकांना खूप साऱ्या अडचणी येतात, म्हणजे कुठं जावं, केस पेपर काढावा का काय करावं, पहिले डॉक्टरकडे जावे किंवा ऑनलाईन नोंदणी कशी करायची, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी आम्ही बारकाईने त्यांना समजून सांगितल्या. त्यानंतर त्यांना हवी ती मदत केली. आमची ज- सगळी जी माणसं आहेत ती प्रत्येक जण प्रत्येकाला वैयक्तिक मदत करतायत. तसेच गाव पातळीवर आम्ही रेशनिंग कार्ड, आधार कार्ड, मतदान हे आपलं बांधकाम कार्ड या सगळ्या गोष्टी आम्ही काढून दिल्या. आज जवळपास बाराशे बांधकाम बांधकाम कार्ड का- काढून दिले. त्याचा वैयक्तिक दृष्टीने म्हणजे विद्यार्थ्यांना शैक्षणिक दृष्टिकोनातून खूप उपयोग होणार आहे. तसेच साडेतीनशे ज्यांनी आधार कार्ड काढलेले नव्हते असे साडेतीनशे लोकांना आम्ही स्वखर्चातून आधार कार्ड काढून दिलेले आहेत. तसेच साडेचारशे लोकांना आज अ, आरोग्य कॅम्पच्या मदतीतून त्यांना खूप फायदा झालेला आहे. आज त्यांचं म्हणजे भविष्याच्या दृष्टीने आज त्यांना ही खूप मोठी मदत झालेली आहे. आज आम्ही nileshlanke साहेबांच्या प्रेरणेतून आणि त्यांच्या कर्तृत्वाने प्रभावित होऊन आज टाकळी ढोकेश्वर गटात विविध प्रकारचे कामं मार्गी लावत आहोत आणि इथून पुढे साहेबांच्या आशीर्वादाने जर संधी मिळाली तर अ, जिल्हा परिषद टाकळी ढोकेश्वर जिल्हा परिषद गटात आम्ही अजूनही कामे मार्गी लावू. अजूनही लोकांची जी काही कामे असतील, जी काही प्रश्न असतील ती आम्ही वैयक्तिक मार्गाने जेवढं होईल तेवढे आम्ही नक्कीच त्यांचं अ, म्हणजे अ, मार ज्या अडचणी असतील ते सोडवण्याचा नक्कीच आम्ही प्रयत्न करू.
देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला सुरक्षित प्रवास करायचा असेल तर एकच विश्वसनीय नाव म्हणजेच श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमच्याकडे शैक्षणिक सहल, तीर्थयात्रा, लग्न समारंभ, फेस्टिवल टूर्स, ग्रुप टूर्स अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी बसेस उपलब्ध आहेत. यात A C, non A C, sleeper bus उपलब्ध. तसेच सतरा, वीस, बत्तीस, चाळीस, पन्नास एवढ्या सिटिंग कॅपॅसिटीच्या बसेस उपलब्ध आहेत आणि त्याचबरोबर सर्व बसेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची सुविधाही उपलब्ध. आमचं वैशिष्ट्य अनुभवी आणि निर्व्यसनी स्टाफ आणि तत्पर सेवा. एकवीस वर्षापासून ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेलं एकच नाव श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमचा पत्ता श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar, Burudgaon रोड. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव बावीस तीस अकरा सहासष्ट आणि अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सहासष्ट चोवीस सतरा. धन्यवाद.